मोहाडीतील गावगुंडांवर तात्काळ कारवाई करा या मागणीसाठी मोहाडीतील दंडेवाले बाबानगर, वाल्मिकी आंबेडकर वसाहत, गौंड वस्ती संघर्ष समिती या भागातील शेकडो नागरिकांनी पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये एकत्र येत पोलीस प्रशासनाला निवेदन दिले. या गावगुंडांपासून जीविताला धोका असून तात्काळ त्यांच्यावर कारवाई करा, अन्यथा हजारोंच्या संख्येनं SP ऑफिसवर मोर्चा काढण्याचा इशारा त्रस्त नागरिकांनी पोलीस प्रशासनाला दिला.
बोला.
मोहाडी उपनगर येथील वाल्मिकी आंबेडकर वसाहतमध्ये आम्ही समाजाच्या वतीने राहत असलेल्या ठिकाणी काही समाजकंटकांनी 31 तारखेला बाबासाहेब आंबेडकरांच्या समाज वट्ट्यावर, आपलं स्तंभावर येऊन दारू पिऊन लघुशंका केली. तसेच आमच्या दलित महिलांना दमदाटी करून, घराची तोडफोड करून पैशांची लुटमार केली. त्या संदर्भात आम्ही मोहाडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला गेलो असता त्याच्यात 6 महिन्यापूर्वी घडलेल्या घटनेतील आरोपी सुक्का सिंग भादा याले आमचे जवळचे मित्र समाधान भांबरे याला व्हिडिओ कॉल करून धमकी दिली आणि व्हिडिओ कॉलमध्ये बंदूक दाखवून धमकी दिली. ती व्हिडिओ कॉल मॅडमसमोर, मोहाडी पोलीस स्टेशनचे PI Shilpa madam यांच्यासमोर तो व्हिडिओ कॉल आला, त्यांनी तो बघितला, परंतु त्याच्यावर अजूनपर्यंत काही कारवाई झाली नाही, त्याला अटक झाली नाही. 8 दिवसापूर्वी त्यांनी त्याचा वाढदिवस जल्लोषात साजरा केला आणि सोशल मीडियावर तो पाठवला, तरी त्याच्यावर अटक झाली नाही. आणि भविष्यात आमच्या वस्तीवर ते कोणत्याही क्षणी हल्ला करू शकतात, कारण की ते क्रूर कर्माचे आणि ते अत्यंत गुन्हेगार असून ते आम्हाला 24 तास पोलीस संरक्षण देण्यात यावे अशी आमच्या परिसराच्या वतीने मागणी करण्यात येत आहे.
मी उज्ज्वला प्रदीप त्रिभुवन, आंबेडकर वसाहत चौकातली राहणारी. तिथं आमच्यावर, सर्व लेडीजांवरती अत्याचार होतो आणि त्याच्यामुळं आम्ही सर्व महिला एक झालो आहोत. त्यांना गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे. आणि येऊन जाऊन आमच्या लहान मुली दुकानावर जातात, त्यांनाही खूप छेडखानी होती. त्याच्यामुळं आम्ही सर्व महिलांनी एकत्र येऊन सर्वांनी एकत्र
तुम्हाला त्रास देता?
शिकलकर.
काय मागणी तुमची आता?
आमची हीच मागणी आहे का त्यांना सजा झालीच पाहिजे ना, पोलीस कारवाई तिथं म्हणजे आमच्यावर बंदोबस्त झालाच पाहिजे.
यावर अप्पर पोलीस अधीक्षकांनी गावगुंडांवर कारवाई करण्याचं आश्वासन नागरिकांना दिलंय. फत्तेसिंह मिलनसिंह भादा, विशाल कोळी, तन्वीर पठाण आणि लोकेश भोसले या गावगुंडांनी वस्तीमध्ये धुमाकूळ घातला असून स्थानिक नागरिकांना त्रास देण्याचं काम सुरू असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात आलाय.
या गावगुंडांवर तात्काळ बंदोबस्त करून पोलीस संरक्षण द्या. शिकलकर समाज राहत असलेल्या रेल्वे पटरीच्या आजूबाजूला व म्हाडा वस्तीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन राबवा. तिखी रस्त्यावर पोलीस चौकी उभारून दंडेवाले बाबा नगर, वाल्मिकी आंबेडकर वसाहत आणि गौंड वस्तीमध्ये तात्काळ CCTV कॅमेरे बसवा. या गावगुंडांवर मोक्कासह MPD कायद्यानुसार कारवाई करा. यांसह विविध प्रकारच्या मागण्या नागरिकांनी निवेदनाच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाकडे केल्यात. यावेळी प्रमोद सोनवणे, मनोज शिरसाट, रवींद्र नेरकर, गोरख नेरकर, अशोक मोरे, प्रमोद महाले, विशाल महाले, प्रताप पवार, चंद्रकांत मुकुंदे, सुभाष केदार, गोटू शिंदे, बबलू शिंदे, जितेंद्र सूर्यवंशी, भिकन खैरनार, गणेश मुकुंदे, शंकर केदार, विकास सूर्यवंशी, भारत शिंदे, किरण शिंदे, सिद्धार्थ शिंदे यांच्यासह शेकडोंच्या संख्येनं नागरिक आणि महिला वर्ग उपस्थित होते. Bureau report, Lumbini news, Dhule.